मित्र हो, दुर्दम्य आशावाद, कठोर मेहनत आणि अचूक नियोजन या त्रिसूत्रीतून कितीही मोठी परीक्षा पास होता येते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आशिष बालासाहेब साळूंके या युवकाचे देता येईल. डोंगरकडा या गावातून या ग्रामीण भागातील विद्यार्थ्याने एक उत्तुंग भरारी घेतलेली आहे आणि आपण त्या भरारीचे सर्वजण साक्षीदार आहोत. आज आपण आशिष बालासाहेब साळूंके यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नुकताच M P S C परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये जनरल संवर्गातून पन्नासव्या क्रमांकाने आशिष बालासाहेब साळूंके हे उत्तीर्ण झालेले आहेत. आशिष, आपलं या M P S C परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. आणि आपण ही परीक्षा उत्तीर्ण झालात, यशस्वी झालात, आज आपल्या काय भावना आहेत, कसं वाटतंय?
M P S C परीक्षा उत्तीर्ण झालो, S T I पदी निवड झाली माझी, याबद्दल मला मनस्वी खूप आनंद होत आहे. माझ्या मेहनतीला आज या ठिकाणी फळ मिळालेलं आहे, याचा मला खूप आनंद आहे.
आपल्या या यशामध्ये कुटुंबातील इतर सदस्यांचा त्यांचा कसा वाटा आहे? कारण प्रत्येक कुटुंबामध्ये जे सदस्य असतात त्या सदस्यांच्या मदतीमुळे आपण ही यशस्वी भरारी घेऊ शकत असतो. मग आपल्या कुटुंबातील सदस्यांचा यामध्ये कसा वाटा आहे?
तसं पाहिलं तर माझ्या यशामध्ये संपूर्णतः म्हटलं तरी चालेल या माझ्या कुटुंबाचाच वाटा आहे. कारण वयाच्या चार वर्षे असताना माझ्या वडिलाचं निधन झालं, त्यानंतर माझा सांभाळ, माझं शिक्षण, माझं पूर्ण इथपर्यंत जे मी आज S T I पदी निवड झालो या या पूर्ण या याचं श्रेय माझ्या कुटुंबाचं आहे. माझ्या कुटुंबानं माझ्या पाठीमागे उभे राहिले. मला मला चार भाऊ आहेत, माझे चारही भाऊ माझ्यासाठी पूर्ण मला एक स्वतंत्रपणे मुभा दिली प्रत्येक शिक्षणासाठी आणि मला त्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि त्या त्या या पूर्ण यशामागे माझ्या कुटुंबाचा पूर्णतः वाटा आहे.
बरोबर आहे, कारण जोपर्यंत आपल्याला आपल्या कुटुंबाचा पाठिंबा मिळत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. मग मला सांगा की विद्यार्थी म्हणून आपण आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरकडा फाटा इथूनच झालेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण माझं पाचवी ते दहावीचं बापूराव देशमुख हायस्कूल डोंगरकडा फाटा म्हणजे आमच्याच गावातच झालेलं आहे.
बरोबर.
ग्रामीण भागातच माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर मी अकरावी बारावीसाठी सायन्स कॉलेज नांदेड येथे मी अकरावी बारावीसाठी गेलो आणि त्यानंतर माझं पदवीचं शिक्षण हे माझं इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगची पदवी आहे. माझं bachelor of engineering instrumentation engineer आहे मी आणि पदवीचं शिक्षण माझं शासकीय अभियांत्रिकी कॉलेज जळगाव इथून झालेलं आहे.
इंजिनिअरिंग झालेला विद्यार्थी सहसा कुठल्या तरी एखाद्या कंपनीमध्ये जॉब करतो आणि स्थिर होतो, आपलं करिअर तो तिकडे निवडतो. परंतु आपण इंजिनिअरिंग केलेली असून सुद्धा M P S C करावी असं आपल्याला का वाटलं?
माझं म्हणजे माझं इंजिनिअरिंग नंतर चार वर्ष कंप्लीट झाल्यानंतर माझं कंपनीमध्ये कॅम्पस सिलेक्शन पण झालं होतं. पण शेवटच्या वर्षी आमच्या कॉलेजमधून एक विद्यार्थिनी होती आमच्या कॉलेजची, तिची राज्यसेवेमधून उपजिल्हाधिकारी पदी निवड झाली. त्यातून मला काहीतरी वाटलं की इंजिनिअरिंग करून आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काहीतरी योगदान आपलं असलं पाहिजे.
हम्म.
यासाठी माझ्या मनात विचार आला की आपण सुद्धा ही एम पी एस सीची एक्झाम ट्राय करू. त्यासाठी कॅम्पस सिलेक्शन झालेली माझी पुण्याला नोकरी लागलेली, मी जॉईन न करण्याचा निर्णय घेतला आणि एम पी एस सीची तयारी मी सुरू केली.
हम्म. बरं, मग एक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यामध्ये असा एक न्यूनगंड असतो की कोण्यातरी मोठ्या शहरामध्ये आपण शिकलं पाहिजे तरच आपण यशस्वी होतो किंवा स्पर्धा परीक्षेसारख्या परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळतं. परंतु या सर्व विचारांना फाटा देत आपण ग्रामीण भागातील असून सुद्धा आपलं शिक्षण सुद्धा एका छोट्या गावात ग्रामीण भागात डोंगरकड्यामध्ये झालेलं आहे आणि इथं शिक्षण घेऊनही आपण यशस्वी झालेला आहात. मग विद्यार्थी म्हणून आशिष कसा होता? म्हणजे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के असे आपल्याला मार्क असायचे का एक सर्वसाधारण विद्यार्थ्यासारखीच आपली प्रगती होती?
शालेय जीवनात तसा मी एक सर्वसाधारण विद्यार्थी होतो. दहावीला मला तसे सर्वसाधारण अठ्ठ्याऐंशी टक्के होते. जास्त काही मी एवढा म्हणजे अति हुशार असा विद्यार्थी पण नव्हतो. बारावीला मला ऐंशी टक्के होते, नव्वद वगैरे टक्क्याचा विद्यार्थी नाही.
हम्म.
पण ग्रामीण असो की शहरी असो, एम पी एस सी ही एक अशी परीक्षा आहे किंवा एम पी एस सीची परीक्षा असं कोणीही देऊ शकतं. यामध्ये ग्रामीण असो शहरी असो असा न्यूनगंड असण्याचं काही कारण नाही.
हम्म.
एम पी एस सी मध्ये कुणीही म्हणजे गरीब असो श्रीमंत असो कोणत्याही स्तरातून आलेला व्यक्ती किंवा विद्यार्थी यामध्ये परीक्षा देऊन एक मोठ्या पदाला गवसणी घालण्याचं घालण्यासाठी तयार होऊ शकतो.
हम्म. बरं, मग ही एम पी एस सीची परीक्षा आहे तर त्या परीक्षेचं स्वरूप कसं असतं आणि ते कशी देतात? म्हणजे आपला हा जो इंटरव्ह्यू आहे तर ग्रामीण भागातले विद्यार्थी विशेषतः अकरावी बारावीचे विद्यार्थी ऐकतात, मग या विद्यार्थ्यांना एम पी एस सीची परीक्षा आणि त्या परीक्षेचं स्वरूप याबद्दल काय सांगाल?
एम पी एस सीची परीक्षा तुम्हाला जर एम पी एस सीची परीक्षा द्यायची असेल तर त्यांचा एक मिनिमम क्रायटेरिया आहे की तुमची पदवी पूर्ण असणं आवश्यक आहे.
हम्म.
मग ती कोणतीही पदवी असो, त्याच्याशी तुम्हाला म्हणजे कोणतीही एक पदवी असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर एम पी एस सी मार्फत वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळ्या एक्झाम घेतल्या जाते.
हम्म.
त्याच्या त्यामध्ये राज्यसेवाची एक्झाम आहे, कंबाईनची एक्झाम आहे. त्या त्या एक्झामची एक एक स्वरूप असतं की प्रथम पूर्व परीक्षा, नंतर मुख्य परीक्षा आणि त्याच्यानंतर मुलाखत.
हम्म.
या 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 पायऱ्या असतात, या पायऱ्यातून आपल्याला जावं लागतं.
हम्म.
पहिल्यांदा तुम्हाला पूर्व परीक्षा देऊन एक कट ऑफ लागतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी पात्र केले जाते.
हम्म.
मुख्य परीक्षेमधून तुम्हाला मुलाखतीसाठी पात्र केले जाते आणि शेवटी मुलाखतीमधून तुमची निवड होते.
हम्म.
काही पदासाठी मुलाखत असते, काही पदासाठी मुलाखत नसते.
हम्म.
आणि जेव्हा तुम्ही पूर्व परीक्षा देणार, मुख्य परीक्षा देणार, जर मुख्य परीक्षेत तुम्हाला अपेक्षित मार्क नाही मिळाले तर तुम्हाला पुन्हा पूर्व परीक्षा द्यावी लागते.
हम्म.
एक प्रकारे हा सापशिडीचा खेळ असतो. जेव्हा तुम्ही तुम्हाला शिडी मिळेल तेव्हा तुम्ही एक सर्वोच्च पदापर्यंत किंवा एक तुम्हाला अपेक्षित असलेल्या पदापर्यंत जाऊ शकता.
हम्म.
पण ज्या वेळेस तुम्ही सापाच्या तोंडात येईल तेव्हा तुम्हाला शून्यातून पुन्हा सुरुवात करावी लागते.
हम्म.
बरं, एखाद्या क्षेत्रात करिअर घडवायचं असेल तर प्रत्येकाच्या समोर कोणीतरी रोल मॉडेल असतो, कोणीतरी आदर्श त्याचं असतं. तर असं आपल्याला आपला आदर्श म्हणून आपण कोणाकडे पाहता?
तसं मला आदर्श म्हणून बघण्यासाठी लांब जाण्याची गरज कधी पडलीच नाही.
हम्म.
माझ्या घरातच माझे मोठे तीन बंधू आहेत जे जे मला एक प्रेरणा आणि एक आदर्श म्हणून माझ्या समोर आहेत.
हम्म.
माझे मोठे बंधू आहेत गोविंदराव साळुंके, त्यांनी मला म्हणजे आयुष्यामध्ये मोठं कसं व्हायचं हे मी त्यांच्याकडून शिकलो.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा काय वेळेचं नियोजन किंवा लवकर कसं उठायचं ह्या ह्या नियोजन मी माझ्या दोन नंबरच्या बंधूकडून शिकलो.
हम्म.
आणि जर आयुष्यात काही म्हणजे कमी झालं किंवा मार्गदर्शन जर कुणाचं मला प्रॉपर मिळालं असेल तर माझे तीन नंबरचे बंधू गजानन साळुंके यांचं मिळालेलं आहे.
हम्म.
मला आदर्श म्हणून डोळ्यासमोर माझे तीन व्यक्ती घरातच असल्यामुळे मला बाहेर जाण्याची कुठे गरज गरजच पडली नाही.
म्हणजे बाहेरच्या आदर्शाची काही गरजच पडली नाही. बरोबर आहे. एखाद्या व्यक्तीच्या समोर जेव्हा आदर्श असतो तेव्हा तो त्या आदर्शाकडे पाहून आपली वाटचाल करत असतो आणि आपले भाऊच आपले आदर्श असल्यामुळे आपल्याला या क्षेत्रामध्ये वाटचालीची प्रेरणा ते देत गेली आणि आपण तसं तसं पुढे जात गेलं. मग मला सांगा, एमपीएससीची तयारी करताना अभ्यासाचा खूप महत्वाचा रोल आहे. अभ्यासाची आपली पद्धत कशी होती आणि किती वेळ आपण अभ्यास करायचा?
अभ्यासाची पद्धत माझी जर विचाराल तर मी सकाळी म्हणजे माझं ठरलेलं शेड्यूल असायचं पूर्ण. या जो जितके वर्ष मला या तयारी करण्यात लागली माझं एक ठरलेलं शेड्यूल असायचं.
हम्म.
सकाळी मी साडेपाचला उठायचो, ज्याची प्रेरणा माझे मी आत्ताच सांगितलं माझे दोन नंबरचे भाऊ आनंद साळुंके यांच्याकडून मिळाली. ते सकाळी साडेपाच सहाला उठून शेताकडे जाणार, त्याच्यातून मी लवकर उठण्याची प्रेरणा घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
मी साडेपाचला उठायचो, आपले सकाळचे सगळं पूर्ण तयारी होऊन मी सात वाजता लायब्ररीमध्ये जॉईन टच करायचो आणि सात ते बारा हा माझा पहिला स्लॉट असायचा.
हम्म.
या वेळेत मी अभ्यास करायचो. थोडंफार एक दोन दोन तास झाले की मी थोडं फ्रेश होण्यासाठी उठायचो.
हम्म.
त्यानंतर बाराच्या नंतर बारा ते एक मेसला जाऊन जेवण वगैरे करणे आणि थोडं फ्रेश होणे याच्यामध्ये जायचा. एक नंतर मी पुन्हा लायब्ररीत बसायचो.
हम्म.
एक ते पुन्हा चार पर्यंत साडेचार पर्यंत मी पुन्हा अभ्यास करायचो. त्यामध्ये थोडाफार एक गॅप असायचा पंधरा वीस मिनिटाचा एक फ्रेश होण्यासाठी.
हम्म.
आणि पाचच्या नंतर पुन्हा संध्याकाळचा एक थोडाफार चहा वगैरे पिऊन पुन्हा अजून मी संध्याकाळी सहा सहा ते आठ असा अभ्यासाला बसायचो.
बर,
साधारणतः माझा आठ ते दहा तासाचा असं अभ्यासाचं शेड्यूल होतं, वेळापत्रक असायचं.
अभ्यासाचं वेळापत्रक असायचं. बरं, एमपीएससीची परीक्षा ते निकाल यामध्ये बराच कालावधी जातो. मग या दरम्यान परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आत्मविश्वास टिकून ठेवणं खूप आवश्यक असतं. या वेळेमध्ये आपला आत्मविश्वास आणि आपलं मनस्वास्थ्य किंवा मनोबल कायम सातत्य त्याच्यामध्ये ठेवणं, टिकून ठेवणं आवश्यक असतं. मग हे टिकून ठेवण्यासाठी आपण काय करायचं?
बरोबर आहे. एमपीएससी ची परीक्षा म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट आहे संयम.
हम्म.
संयम तुमच्याकडे असला तरच तुम्ही एमपीएससी ची परीक्षा पास होण्यासाठी म्हणजे पास होऊ शकता.
हम्म.
संयम हा अत्यंत महत्वाचा आहे. तर यासाठी काही म्हणजे जेव्हा तुम्ही एखादी एक्झाम देता, प्री प्री एक्झामची जर तयारी करता, साधारणतः चार ते पाच महिने जर तुम्ही प्री एक्झामचा अभ्यास केला तोपर्यंत तुम्ही एकदम झोकून देऊन अभ्यास करायचा.
हम्म.
त्यानंतर पेपर दिल्यानंतर तुम्हाला आन्सर की वरून तुम्हाला कळते का होणार आहे नाही होणार आहे. जर होत असेल तर तुम्ही पूर्ण तुमच्याकडे टाइमच नाही, तुम्हाला मुख्य परीक्षेचा अभ्यास तेवढ्याच आत्मविश्वासाने करायचा आहे.
हम्म. हम्म.
कारण प्री पास झाला म्हणजे तुम्हाला तुमचं सक्सेस आहे असं कोणी नाही सांगता येणार.
हम्म.
म्हणून तर सातत्य तुम्हाला ठेव ठेवावंच लागणार आहे त्या गोष्टीमध्ये.
बरं.
आणि आत्मविश्वास ढळू देणार देताच येत नाही. एमपीएससी क्षेत्रात आत्मविश्वास असणे, त्यासाठी मग थोडेफार किंवा एक्स्ट्रा पुस्तकं वाचायचे आपल्याला जर टाइम काढून सर, किंवा मग युट्यूबवर एखादे मोटिवेशनचे व्हिडिओ पाहणं, हे ह्या गोष्टी मी करायचो.
हम्म. हम्म.
पण या सगळ्या गोष्टी ह्या बाहेरून मोटिवेशन देणार आहे. जर एमपीएससी मध्ये सक्सेस व्हायचं तर सर्वात महत्वाचं आहे की आपल्या आतूनच तेवढे एक मोटिवेशन असलं, आतूनच प्रेरणा असली पाहिजे.
हम्म. आतून प्रेरणा असली पाहिजे. हा. बरं बरं. मग एमपीएससी ची परीक्षा आपण दिलात आणि त्यात आपण उत्तीर्णही झालात, तर लाखो विद्यार्थी म्हणजे जवळपास तीन लाख विद्यार्थी एमपीएससी ची परीक्षा देतात आणि त्यातून काही मोजकेच विद्यार्थी पास होतात. मग त्यासाठी जेव्हा काही काही विद्यार्थी दहा दहा वर्षाची तयारी पुण्याला जाऊन किंवा इतरत्र क्लास लावून करत असतात, पण काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतं की त्यांचा प्लॅन बी ठरलेला नसतो की एमपीएससी नाही झालं तर पुढे काय करायचं, कारण त्यामध्ये वय निघून जातं आणि नंतर मग ते बरेच नाउमेद होतात. मग असं समजा आपण जर एमपीएससी उत्तीर्ण झाला नसता तर आपला प्लॅ प्लॅन बी काय ठरला होता?
प्लॅन बी हा प्रत्येकाचा असायलाच पाहिजे, कारण एमपीएससी म्हणजे एकदम अनसर्टेनिटीची एक्झाम आहे, होईलच असं कोणीच सांगू शकत नाही.
हम्म, हम्म.
तर माझं माझ्या सुदैवानं असं की माझी डिग्री इंजिनिअरिंगची होती.
हम्म.
जर या यदा कदाचित या क्षेत्रात माझ्याकडून काही झालं नाही तर माझ्याकडे एक प्लॅन बी म्हणून इंजिनिअरिंगची डिग्री होती की जो मी पुन्हा कधीतरी जॉईन करून माझा कंपनी जॉब चालू असता.
हम्म. हम्म.
परंतु जर तुम्हाला या क्षेत्रात यायचंच आहे तर माझं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही पहिली प्री देसान आणि जर तुम्हाला अपयश आलं, दुसरी प्री दिली तर निदान तुम्ही दुसरी प्री जास्तीत जास्त क्वालिफाय झालेच पाहिजे.
हम्म. हम्म.
जरी तुम्हाला अपयश आलं तर मॅक्झिमम ती तीन वेळेस अटेम्प्ट द्यायला पाहिजे. असं जर तुमची तिसऱ्या वेळेस पण जर प्री निघत नसेल तर त्या तिथंच थांबणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढचे दहा वर्ष तुमचे घालण्याची तुम्हाला गरज नाही.
हम्म. हम्म. बरं.
त्या स्वतःच्या अभ्यासावरून एक आपल्याला अंदाज येतो आणि त्याच्यावरूनच कळते. आता माझं कसं झालेलं आहे, मी कंटिन्यू प्री परीक्षा पासच होत झालो, प्रत्येक मेन्सला मी असायचो, प्रत्येक मुख्य परीक्षेला असायचो.
बरोबर.
त्यामुळं मला माझ्यावर स्वतःवरच एवढा विश्वास होता की एक ना एक दिवस आपल्याला हे यश मिळणारच आहे.
हम्म. म्हणजे आतापर्यंत आपण किती प्रयत्न केलेत आणि आपला हा कितवा प्रयत्न होता?
हा माझा जर स्पेसिफिक एस टी I पदासाठीचा प्रयत्न विचारला तर हा माझा तिसरा प्रयत्न आहे.
बरं.
आणि मी दुसऱ्या सुद्धा राज्यसेवेच्या अनेक मुख्य परीक्षा तीन चार वेळेस मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत आणि एकदा पी एस I पदाची मुलाखत सुद्धा मी देऊन आलेला आहे, मुलाखतीपर्यंत जाऊन पुन्हा वापस आलेला आहे.
बरोबर. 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 मग एमपीएससी आपण पास झालात आणि आता आपलं एस टी I म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. मग आपण एवढ्यावरच थांबणार आहात का यापेक्षा मोठ्या पदांसाठी आपली तयारी सुरूच ठेवणार आहात?
नाही, अजून सुद्धा एक मोठ्या पदासाठी एक तयारी माझी करण्याची इच्छा आहे.
हम्म.
यापेक्षा मोठं जर माझा अभ्यास आहे तर यापेक्षा आपण मोठं काहीतरी करू शकतो, याच्यावर माझा पण विश्वास आहे. अजून मोठ्या पदासाठी माझी तयारी करण्याची इच्छा आहे.
हम्म. बरं. आशिष, आपण गावामधून एमपीएससी, गावच नाही तर परिसरातून एमपीएससी उत्तीर्ण झालेले पहिलेच व्यक्ती आहात आणि याबद्दल गावकऱ्यांनी आपला जाहीर सत्कार देखील केलेला आहे. याबद्दल आपल्या काय भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या गावासाठी काय करणार आहात?
गावातून एम पी एस सी उत्तीर्ण होणारा मी पहिलाच विद्यार्थी असल्यामुळं गावातील लोकांनी माझा खूप मोठा सत्कार केला. यावरून लक्षात आलं की गावामध्ये आमच्या परिवाराविषयी, आमच्याविषयी खूप जिव्हाळा आणि प्रेम दिसून आलं. त्या सत्काराचा उत्तर म्हणून किंवा एक ऋण म्हणून मी इथून पुढे जे एम पी एस सीची तयारी करणारे गावातील विद्यार्थी आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन करेन. त्यांना जिथे जिथे माझी मदत लागेल त्यांच्यासाठी मी नेहमीच उपलब्ध असेन. शाळेत असेही मी शाळेत एक दोन ठिकाणी जाऊन मार्गदर्शन केलेलं आहे आणि इथून पुढे जेव्हा जेव्हा कोणाला माझी गरज लागेल त्यावेळेस मी त्यांना नक्कीच मदत करेल. आणि एवढी नक्की खात्री वाटते की माझ्या या यशानंतर आमच्या गावातून एम पी एस सीमध्ये अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होतील. मी एस टी I झालो, माझ्यानंतर अनेक विद्यार्थी S T I, P S I अनेक एम पी एस सीमधून भरले जाणाऱ्या पदाद्वारे उत्तीर्ण होऊन यश मिळवतील याची मला खात्री आहे.
बरं, जाता जाता ग्रामीण भागातला हा आपली ही मुलाखत ऐकणारे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना एवढा संदेश देईल की बा आपण ग्रामीण भागातले आहेत म्हणून काही मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका. जर तुमची कष्ट करण्याची तयारी असेल, अभ्यास करण्याची तयारी असेल, तुमच्याकडे सातत्य ठेवण्याची जर इच्छा असेल तर तुम्ही या क्षेत्रात जर आलात तर तुम्ही नक्कीच याच्यामधून यश मिळवू शकाल. फक्त तुम्हाला सातत्य आणि संघर्ष करण्याची तयारी ठेवा, याच्यातून एक ना एक दिवस तुम्ही यशस्वी व्हाल एवढंच तुम्हाला सांगतो.
धन्यवाद. आपण खूप छान आमच्याशी संवाद साधलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना आपलं मन मोकळं केलं की त्यांनी एम पी एस सीची तयारी करताना काय काय गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं या संबंधीची एक सविस्तर माहिती आपण आमच्या विद्यार्थ्यांना दिलात. आपण वेळ दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.